मित्रांनो, अमरावती शहरात मोकाट श्वानांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मुख्य रस्त्यांवर मोकाट श्वानांचा मुक्त संचार सुरू असल्याने नागरिक हैराण झाले आहे. मोकाट श्वानांमुळे वाहन चालकांनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मित्रांनो, शहरातील मुख्य रस्त्यावर मुक्त संचार करणारे मोकाट श्वान येणाऱ्या जाणाऱ्यांवर भुंकतात, त्यांच्या अंगावर धावून येतात. त्यामुळे पायी जाणाऱ्या तसेच वाहन चालकांना त्याचा त्रास होतो. मोकाट श्वानांमुळे अपघातासह चावा घेण्याचे प्रमाणही वाढले आहे. महानगरपालिका क्षेत्रात मागील काही वर्षांमध्ये मोकाट श्वानांची संख्या चांगलीच वाढली आहे. त्यामुळे शहरातील अनेक भागांमध्ये या मोकाट श्वानांचा मुक्त संचार दिसून येतो. मित्रांनो, सायंकाळच्या सुमारास शहरातील फुटपाथवर मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थाच्या गाड्या लागतात. त्यामुळे ही मोकाट श्वान या खाद्यपदार्थाच्या गाड्या लागलेल्या परिसरात मोठ्या संख्येने दिसून येतात. तसेच वडाळी, पंचवटी चौक परिसर, ऑक्सिजन पार्क या ठिकाणी मांस विक्रीची दुकाने लागत असल्याने येथेही श्वानांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने या मोकाट श्वानांचा बंदोबस्त करावा अशी मागणी अमरावतीतील नागरिक करीत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.